अपहरणात वापरलेल्या गाडीचा क्रमांक समजला, MH 43 CC 7812. या गाडीच्या मालकाचा शोध घेतला आणि संशय अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि सुनीता आंधळे यांच्यावर केंद्रित झाला. तरुणीला तिच्या घरी सुरक्षित पोहोचवलं गेलं आणि तिने आळंदी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलिसांनी शेवगाव ठाण्याशी पुन्हा संपर्क साधला तेव्हा समजलं की 7 जुलै 2025 रोजी तरुणीने तिथे तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तपास तीव्र केला आणि अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि सुनीता आंधळे यांना आळंदी परिसरातून अटक केली. गाडीचा चालक फरार झाला आणि त्याचा शोध सुरू आहे. चौकशीत अण्णासाहेब आंधळे यांनी कबूल केलं की त्याने तरुणीवर अत्याचार केले आणि तिला लग्नासाठी दबाव टाकला. तपासात धक्कादायक खुलासे झाले. हा गुन्हा 2 जून 2025 रोजी अहमदनगर येथे सुरू झाला. तरुणी एकटी घरी होती तेव्हा सुनीता आंधळे, जी एक कीर्तनकार आहे आणि तिची ओळखीची होती, ती तिच्या घरी आली. सुनीताने शेतात जाण्याच्या बहाण्याने तिला घराबाहेर बोलावलं. बाहेर एक मारुती अर्टिगा गाडी MH 43 CC 7812 उभी होती, ज्यात अण्णासाहेब, प्रवीण आणि अभिमन्यू बसले होते. त्यांनी तरुणीला जबरदस्तीने गाडीत ढकललं, तिचा आवाज दाबला आणि जीवे मारण्याची धमकी दिली. घाबरलेली तरुणी गप्प बसली. गाडी आळंदीतील केडगाव रोडवरील खाजगी वारकरी संस्थेत पोहोचली. तिथे तरुणीला एका खोलीत डांबून ठेवलं. अण्णासाहेबने तिच्यावर सतत अत्याचार केले आणि लग्नासाठी दबाव टाकला. सुनीता आणि 112वर फोन केला आणि पोलिसांना सर्व सांगितलं. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत तिला सोडवलं आणि रुग्णालयात नेलं. सुरुवातीला ती घाबरलेली होती, पण कुटुंबाच्या पाठिंब्याने तिने तक्रार नोंदवली. सुनीता आंधळे, एक कीर्तनकार, हिने तरुणीला फसवलं आणि अपहरणात सहभाग घेतला, ही बाब धक्कादायक होती. पोलिसांनी अण्णासाहेब, प्रवीण, अभिमन्यू आणि सुनीता यांच्यावर कलम 376 अत्याचार, 363 अपहरण, 506 धमकी आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल केला. ही घटना आपल्याला शिकवते की धार्मिक संस्थांवर आंधळा विश्वास ठेवू नये. सुनीतासारख्या कीर्तनकाराचा सहभाग समाजातील विश्वासाला तडा देतो. आपण मुलींच्या सुरक्षेसाठी जागरूक राहिलं पाहिजे. ओळखीच्या व्यक्तींवर विश्वास ठेवण्यापूर्वी त्यांची पार्श्वभूमी तपासावी. आपत्कालीन परिस्थितीत 112 सारख्या सेवांचा वापर करणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, समाजाने अशा गुन्ह्यांविरुद्ध एकजुटीने लढलं पाहिजे. धार्मिक संस्थांमध्ये पारदर्शकता आणि कठोर नियम असावेत. प्रत्येकाने सतर्क राहणं आणि पीडितांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. या प्रकरणातून आपण शिकायला हवं की जागरूकपणा आणि कायदेशीर कारवाईने सुरक्षित समाज घडवू शकतो. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये सांगा. सजग रहा, सुरक्षित रहा, कारण गुन्ह्यांचं विष कधी झोपत नाही. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.